ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंकुशचे टाळे ठोक अंदोलनाला यश, पाणी पुरवठा सुरळीत राहण्यासाठी नगरपालिकेने केल्या उपाययोजना. शिरोळ शहरातील विस्कळीत झालेला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी आज आंदोलन अंकुशच्या वतीनं टाळे ठोक आंदोलन करण्यात आलं होतं.
शिरोळ शहराला पाणीपुरवठा सुरळीत राहावा यासाठी नगरपालिकेच्या वतीनं लाईट गेली तरी पर्यायी व्यवस्था म्हणून नदीवर जनरेटर बसवण्यात आला आहे. शिवाय कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाली तर पाणी उपसा करायला आणखीन एका तराफ्यावरील मोटरीची गरज होती. याचीही पूर्तता आज नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आली असून आज ट्रायलही घेतली आहे. शिरोळमध्ये पाणीपुरवठा सुरळीत आणि नियमित राहावा या उद्देशाने अंकुशच्या वतीनं नगर परिषदवर आंदोलनाच्या रेट्यातून दबाव वाढवला होता. त्याचा परिणाम स्वरूप नगर परिषदेने वरील उपाययोजना युद्धपातळीवर केल्या आहेत.
काय विचारू नका. मोमीन साहेब, जरा इकडे पुढे या. तुम्ही सकाळी जाकीलवर जाऊन आलोय. तुम्ही काल सांगितलं कॅमेरा चालू आहे, फक्त खरं बोलायचं काय असेल, चालू आहे का बंद आहे?
रिचार्ज संपलाय, त्यामुळे तेवढं हे कॅमेरा.
विचार संपू दे. काल तुम्ही त्या साहेबांच्या पुढे खोटं बोलला का नाही?
हो साहेब,
दहा खोटं बोलला तुम्ही. ऐका माझं, तुम्ही दहा दहा माझा ऐका मोमीन साहेब, माझा ऐका पहिला, माझा ऐका.
तिथल्या पाणीवाल्याच्या माणसाची आम्ही ऐका की आम्ही तिथल्या
तुम्ही दहा दहा खोटं बोललाय हे मान्य करा या साहेबांच्या समोर.
आणि ती कॅमेरा कशासाठी आहे? तिथल्या पाणी
हो नाही, माफी मागा तुम्ही साहेब त्यांची.
तुम्ही खोटं बोललाय, तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला खोटं बोलणं शोभत नाही. जनतेशी तुम्ही खोटं बोलून
दोघांचं घ्या की दोघांचं घ्या पाठीमागून दोघांचं घ्या हो.
साहेब, तुम्ही ऐका एक मिनिट. हे बघा साहेब, माणूस काय आहे, तुम्ही आम्हाला फसवला ठीक आहे, आम्हाला काय अडचण नाही. तुमच्या वरिष्ठाला पण फसवा लागला.
यामुळे अंकुशच्या टाळे ठोक अंदोलनाला यश मिळाल्याचं नागरिकातून बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.